MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगर परिषद आपल्या कार्यालयाने विनापरवानगी वनखात्याच्या जागेतील सह्याद्री देवराई या संस्थेने लोकसहभागातून उभारलेले लाकडी संरक्षण भिंत आणि गेट नगर परिषदेच्या ठेकेदाराने काढला आहे. सह्याद्री देवराई या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात वनखात्याच्या जागेत झाडे लावण्याचा उपक्रम राबवत आहेत. त्याप्रमाणे शिरूर नगर परिषद हद्दीतील वनखात्याच्या जागेत सह्याद्री देवराई शिरूरच्या माध्यमातून झाडे लावून लोकसहभागातून झाडे व लाकडी संरक्षण भिंत उभारण्यात आली आहे. वनखात्याची कोणतीही परवानगी न घेता लाकडी संरक्षण भिंत व गेट काढले आहे. तसेच रस्त्याशेजारी असणारे व्यावसायिक यांचे पण मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले आहे. तसेच वाडा कॉलनीमध्ये राहणारे लोकांचे नळ कनेक्शनसुद्धा तोडण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. यावेळी नगर परिषदेच्या विरोधात मनसेच्या वतीनं जिल्हाधिकारी व वन खात्याला निवेदन दिलं गेलं आहे. यावेळी मनसेचे मेहबूब सय्यद, अनिल बांडे, आदित्य मैड, रवी लेंडे उपस्थित होते.
हा रस्ता शिरूर नगर परिषदेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार 2012मध्ये शिरूर नगरपालिकेची विकास नियंत्रण नियमावली शासनाने मंजूर केलेली आहे 2012मध्ये. आणि शासनाने 2012मध्ये जी विकास नियंत्रण नियमावली मंजूर केली त्याच्यामध्ये बायपासपासून ते पाबळ फट्यापर्यंत हा रस्ता 30 मीटरचा आहे. गावामध्ये तो काही प्रमाणात कमी झाला, काही ठिकाणी 24 आहे, काही ठिकाणी 22 आहे, पण परत पुढं तो 30 मीटरचा आहे. आमची अशी मागणी गेले 1.5 ते 2 वर्षापासून, जर विकास नियंत्रण नियमावली 2012ला शासनाने मंजूर केलेली आहे तर ही नगरपालिका मंजूर विकास नियंत्रण नियमावलीप्रमाणे काम करत नाही. हा जो रस्ता 30 मीटरचा आहे तर रस्त्याच्या मध्यभागापासून दोन्ही बाजूला 15-15 मीटर रस्ता नगरपालिकेनं करणे गरजेचं आहे. पण नगरपालिका ते तसं न करता व प्रजिमा 92चा जो मूळ 6 मीटरचा रस्ता आहे त्या 6 मीटरच्या रस्त्याशेजारीच काम करत आहे आणि शासनाचा जो करोडो रुपयाचा निधी येत आहे तो त्या 6 ते 8 मीटरच्या आतमध्ये गटार करणे, पाईपलाईन करणे हे चुकीचे काम करत आहे, बेकायदेशीर आहे. जर नगरपालिकेला काम करायचं तर त्यांनी 2012च्या शासन नियमाने जो मंजूर शिरूर शहराचा विकास आराखडा झाला आहे त्या नियमावलीत केलं पाहिजे. दोन्हीकडे 15-15 मीटर रस्ता रुंदीकरण करून पहिलं तर रस्ता रुंदीकरण केलं पाहिजे, कारण शिरूर शहराची लोकसंख्या वाढलेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार आजही शिरूर शहराची लोकसंख्या 30 ते 40 हजार आहे, पण वास्तविक पाहता शिरूर शहर आता 1 लाख लोकसंख्येच्या पुढे गेले. त्यामुळे नगरपालिकेने सगळ्यात पहिले जर या शहराचा विकास करायचा तर रस्ते केले पाहिजेत. रस्ते केल्यानंतर मग बाकीचे गटार, पाण्याचे पाईप हे टाकले पाहिजे. पण आजही शिरूर नगरपालिका 7 ते 8 मीटरच्या आतच काम करत आहे. शासनाचा निधी वाया घालवत आहे. भविष्यात जर रस्ता रुंदीकरण करायचं ठरलं तर हे पाईपलाईनवर जे करोड रुपये खर्च चाललेत, गटारांवर करोड करोड रुपये खर्च चाललेत, हे पाण्यात जाणार आहे. आमची नगरपालिकेला पुनश्च विनंती आहे की नागरिकांच्या कराचा विचार करून त्यांनी कमीत कमी 12 ते 15 मीटरच्या पुढे ही पाईपलाईन आणि गटरीचं काम केलं पाहिजे. आणि हे करत असताना ज्या ज्या नागरिकांची जागा येते त्या रस्त्याच्या, त्यांना त्यांचा मोबदला दिला पाहिजे. आजही नगरपालिका नागरिकांना कोणताही मोबदला न देता दडपशाही पद्धतीने गावामध्ये खोदकाम करत आहे आणि लोकांच्या बाबळ फाट्यापासून प्रीतम प्रकाश नगरपर्यंत जेवढी दुकाने आहेत त्या सगळ्या दुकानांमध्ये आता माती घुसलेली आहे. पण नागरिक भीतीपोटी काही बोलत नाही. पण नागरिकांनी पण सतर्क राहिलं पाहिजे आणि आपल्या शहराचं 50 वर्ष पुढं राहून विचार केला पाहिजे. सिने अभिनेते सयाजी शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले 2 वर्षापासून सह्याद्री देवराईच्या माध्यमातून वन खात्याच्या जागेमध्ये वृक्षारोपण करत आहोत. वृक्षारोपण करत असताना झाडांच्या संरक्षणासाठी आम्ही वन खात्याच्या जागेमध्ये बांबूचं गेट आणि संरक्षण भिंत उभी केलेली आहे. परंतु नगरपालिकेने बेकायदेशीररित्या मागच्या आठवड्यामध्ये ती बांबूची भिंत आणि गेट काढले आणि वन खात्याच्या जागेमध्ये वन खात्याची कोणतीही परवानगी न घेता पाईपलाईनचं काम रात्रीच्या अंधारामध्ये केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी भली मोठी चर विनापरवानगी उभी केलेली आहे. त्याबाबत आम्ही वन खात्याला आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. नगरपालिकेने ॲक्च्युली ह्या वन खात्याच्या जागेमध्ये चर खोदताना वन खात्याची परवानगी घेऊन वन खात्याची जागा अधिग्रहित करून त्यानंतरच काम करणं गरजेचं होतं. परंतु चुकीच्या पद्धतीने काम करण्याची शिरूर नगरपालिकेच्या प्रशासनाला सवय लागलेली आहे.
वन खात्याने काय सांगेल तुम्ही तिथं तक्रार केली?
वन खात्याला संपर्क केल्यानंतर वन खात्याने शिरूर नगरपालिकेला हद्द कायम करेपर्यंत, जोपर्यंत मोजणी होऊन हद्द कायम होत नाही तोपर्यंत या जागेमध्ये कोणतीही कार्यवाही किंवा कोणतेही काम करण्यास सांगितलेले नाही, असा आदेशच नगरपालिकेला देण्यात आलेला आहे, वन खात्याला देण्यात आला आहे. शिरूर नगरपालिका जे गटार आणि पाईपलाईन करत आहे हा विकासाचा भाग आहे. आमच्या विकासाला विरोध नाही, परंतु तो एका नियमामध्ये झाला पाहिजे. नगरपालिकेने वन खात्याची परवानगी घेतली पाहिजे. नगरपालिकेचं विकास नियंत्रण नियमावली मंजूर आहे. 2012च्या नियमावलीनुसार दोन्ही बाजूला सेंटरपासून 15-15 मीटर रस्ता सोडून त्यानंतर गटार आणि पाईपलाईन केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या शहराचा विकास होईल. नाही तर एकीकडे विकासाची चर्चा करायची आणि भकास काम करायचं आहे, हे काही शिरूरकरांना सुचायला तयार नाही. एकीकडे जोरात काम चाललं आहे रात्रंदिवस, परंतु माजी आमदार अशोक पवार साहेबांनी डिवायडरमध्ये डिवायडर बनवून त्यामध्ये झाडे लावली होती, पण आम्हाला विकासाचा अर्थच कळत नाही. एकीकडे माजी आमदाराने विकासासाठी डिवायडर उभा केला आणि या प्रशासनाने गेल्या आठवड्यापासून सगळे डिवायडर तोडले, झाडे तोडले. म्हणजे शिरूर शहरातील नागरिकांना हे कळायला तयार नाही की विकासामध्ये कोण ठेकेदार आहे, कुणाचं काम आहे, कितीचा निधी आहे, किती दिवसात पूर्ण होणार आहे, याचा कुठेही बोर्ड लावण्यात आलेला नाही, फलक लावण्यात आलेला नाही. त्यामुळं नागरिकांच्या मनात एक मोठा प्रश्न संभ्रम निर्माण झालेला आहे की हे विकास चालला आहे का शिरूर शहर बकास होत चाललं आहे, हे नागरिकांना कळायला तयार नाही.
जी.
आपलं आता.
ह्या प्रजिमा बँगलोला पाषाणवाडी ते 17 कमानीच्या पुलापर्यंत नैसर्गिक नाले छोटे आणि मोठे असे मिळून जवळजवळ 19 नाले आहेत. आणि पाषाणवाडी ते पाबळफाटा जिथं रस्त्याच्या कडेने ड्रेनेज म्हणजे पाणी काढून द्यायचे नाही पावसाचं येणारं, ते जे एवढं मोठं काम चाललेलं आहे, तर त्या पाषाणवाडीपासून ते पाबळ फाट्यापर्यंत 11 नैसर्गिक ओढे आहेत, 11. आजही ती आपण पाहू शकतो त्याचं अस्तित्व आहे. मग एवढ्या जर नैसर्गिक ओढ्या आहे तर ह्या गटारी ज्या आहेत कॉन्क्रीटच्या एवढ्या मोठ्या करण्याची गरज काय आहे? आणि हे पाणी नेमकं मग तुम्ही कुठं नेणार आहे? हे पाणी मंगलमूर्ती नगरच्या दिशेला जर नेणार असेल तर मग हे पाणी तिकडं सोडणार असेल तर म्हणजे त्यांना पाणी पावसाचं पाठवायचं आहे, घेऊन जाणार आहे का तिकडं? हा प्रश्न. म्हणजे एकीकडे यांनी तिकडं ह्या मोठ्या लोकांनी ज्या नैसर्गिक वाड्या नगरपालिका आणि प्रशासनाच्या आशीर्वादाने अडवलेल्या आहेत त्यांना वाचवण्यासाठी इकडे मंगलमूर्ती नगरला पाणी दिशा तिकडेच दिसत आहे. तर ह्याच्यातून मंगलमूर्तीच्या लोकांनी जागरूक होणे गरजेचं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
माझं नाव नरेंद्र रेवाशंकर रावळ.
काय सांगाल, हे कसले काम चालू आहे इथे?
आम्ही पुनर्वसन गावठाणात राहतो, बरोबर. सात कमान प्रकल्पग्रस्त आहोत. आम्हाला कुठलीही आधी सूचना न देता आमच्या तिथलं ड्रेनेज लाईन, पाईपलाईन, नळाचे नळ कनेक्शन सगळे तोडून आमचे बोर, आम्हाला कुठलीही पूर्व सूचना न देता सगळी तोडातोड फोडाफोड करून आमची नुकसान त्यांनी केलेली आहे.
साधारण किती दिवसापासून हे काम चालू आहे?
10 ते 12 दिवस झाले.
म्हणजे काय कशाचं काम चालू आहे, काय सांग?
ते कशाचं काम चाललंय याची सुद्धा सूचना त्यांनी दिलेली नाही आहे. आले आणि त्यांनी स्वतःहून सगळे JCB लावून खोदाई वगैरे केली.
तुम्ही त्यांना काय बोलले नाही का हे काम?
आम्ही पुष्कळ त्यांना विचारलं तर ते म्हणतात प्रशासनाचं हे काम, प्रशासकीय काम आहे. प्रशासनाचं प्रशासकीय काम आहे तर आधी सूचना द्यायला पाहिजेत ना. हां, आणि आम्ही एक तर प्रकल्पग्रस्त आहोत सास कामांची. हां, गावठाण आहे, गावठाणला कुठलीच सूचना न देता आमच्यावरती त्यांनी ती खोदाई करून आमची पर्याय धंद्याची धंदेपाणी आहेत, आमची 30-40 लोकांची सगळ्या धंद्यावरती गदा आलेली आहे.
आता
आमचं म्हणणं आहे, आमचा विकासाला कुठलाही विरोध नाही आहे, पण त्यांनी आम्हाला त्वरित सूचना देऊन आमचे सगळे कामं पूर्ण लवकरात लवकर करून आम्हाला त्यांनी द्यावीत, तर ते कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय घेत नाही.
त्यांनी आम्हाला सांगितलं विकासाच्या योजना चालू आहेत. म्हणलं विकासाला आमचा विरोध नाही आहे. आमचा विरोध कुठे? आमची पर्याय कुठली नुकसान होता कामा नाही, बरोबर आहे. आणि आमचं काम व्यवस्थित सुरळीत चालवा. पाणी आज 10-12 दिवस झाले, पाण्याचे नळ कनेक्शन पूर्ण तुटलेले आहेत, ड्रेनेज लाईन फुटलेलं आहे, ड्रेनेजचं पाण्याचा इतकं दुर्गंधी सुटती का तिथं घरात माणसं सुद्धा राहू शकत नाही, माणसं आजारी पडलेली आहेत. या परिस्थितीमध्ये आहे आता आम्ही.
रोडची जी कामं चालू आहेत ते कामे चालू असताना जे काही यंत्रसामुग्री JCB वगैरे आहेत त्यांनी खोदकाम वगैरे चालू होतं, पाईप टाकायचे काम चालू होते. ते चालू असताना अंबिका हॉटेल मागील बिल्डिंग जी आहे साई नावाची, त्याच्यामध्ये जे पाईपलाईनद्वारे पाणी जात आहे ना का, तर ते आज 8 दिवसापासून ती लाईन तुटून 8 दिवसापासून पाणी नाही आहे. मग शिरूर शहराचा विकास जे म्हणतात तर याला विकास म्हणायचा का? आज 8 दिवस झालं पाणी येत नाही. पाणी आहे ना, ही जी नाली खोदली ना, या नालीमधून वाहत आहे पाणी, म्हणजे पाईप फुटलेले आहेत ते पाणी नालीत वाहत आहे.
त्यांनी ज्यावेळेस खोदकाम केलं तेव्हा तुमचं ते पाईपलाईन जोडून नाही दिली का?
नाही जोडलेले. 8 दिवस झाला आज पाणी नाही बिल्डिंगमध्ये. आणि
याचे तुम्ही नगरपालिकेला सांगितलं का?
जे रहिवासी आहेत ते इथं उपस्थित आहेत.
नाही नाही, नगरपालिकेला सांगितलं तुम्ही?
नगरपालिकेला सांगितलं मी, COनं पत्र मोबाईलद्वारे व्हॉट्सअपद्वारे जे पाणी वाहत आहे त्याचे फोटो पाठवलेले आहेत. खुद COनं मी माहिती दिलेली आहे.
मग काय सांगितलं त्यांनी?
हां, माणसं येतील, काम करून देतील एवढं सांगण्यात आलेलं आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.